आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सुरक्षा रक्षक माजी सैनिकांचे सातव्या वेतन आयोगाचे थकीत वेतन शिवाजी विद्यापीठ फंडातून द्यावे, रजा रोखीकरणाचा फरक द्यावा आदी मागण्यासाठी आज माजी सैनिकांनी शिवाजी विद्यापीठाच्या मुख्य गेटवर आज आंदोलनाच्या तेराव्या दिवशी मुंडन करून शिवाजी विद्यापीठ प्रशासनाचे श्राद्ध घातले. या आंदोलनाला ब्लॅक पॅंथर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी पाठिंबा दिला. आंदोलनकर्त्यांच्या मागण्या विद्यापीठ प्रशासनाने मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुभाष देसाई यांनी दिला. समाजवादी पार्टीचे प्रदेश महासचिव व प्रदेश किसान संघटन प्रमुख दलित मित्र शिवाजीराव परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन शिवाजी विद्यापीठाच्या गेटवर गेल्या तेराव्या दिवसापासून सुरू आहे. अठ्ठावन्न महिन्याचा महागाई भत्त्याचा फरक द्यावा, पदोन्नतीच्या फरकाची रक्कम द्यावी, ही सर्व थकीत रक्कम दहा टक्के व्याजाने द्यावी, ह्या सर्व थकीत रकमेला जबाबदार असणाऱ्या कर्मचारी आणि अधिकारी यांची चौकशी करून कारवाई करावी अशा आंदोलनकर्त्यांच्या मागण्या आहेत. गेली तेरा दिवस हे माजी सैनिकांचे आंदोलन सुरू असतानाही कोल्हापुरातील पालकमंत्री, खासदार, आमदार या आंदोलनाकडे फिरकले नसल्यामुळे माजी सैनिकांनी नाराजी व्यक्त केली. मागण्या मान्य न झाल्यास तिरडी मोर्चा काढणार असल्याचा इशारा दलित मित्र शिवाजीराव परुळेकर यांनी यावेळी दिला. यावेळी माजी सैनिक सदाशिव कोरबी, भगवान सुतार, शिवाजी खामकर, रमेश वासुदेव तसेच गुणवंत पुरस्कार प्राप्त शंकर कोगले यांनी मुंडन केले. यावेळी दलित मित्र शिवाजीराव परुळेकर, ब्लॅक पॅंथर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, माजी सैनिक आनंदा नायकू धनवडे, आनंदा नानू पाटील, साथी Ravi Jadhav, M G Patil, D J Mohite, Bhagwan Sutar, Shankar Kogle आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
विद्यापीठ परिसरामध्ये समाजवादी पार्टीच्या वतीनं माजी सैनिकांचं आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. यामध्ये माजी सैनिकांचे सातवा वेतन आयोग, त्यातील फरक इत्यादी अनेक त्यांच्या शासकीय लाभापासून, पगारापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. त्याचा मी विद्यापीठ प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. ऑपरेशन सिंदूर म्हणून सैनिकांचा सगळीकडे उदो उदो करायचा आणि दुसरीकडे सैनिकांना पैशापासून, त्यांच्या वेतनापासून, हक्काच्या वेतनापासून दूर ठेवायचं, ही या विद्यापीठ प्रशासनाची भूमिका अत्यंत निंदनीय अशा पद्धतीची असल्यामुळं या विद्यापीठ प्रशासनाला माझी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं इशारा आहे की अशा पद्धतीची हेळसांड करणं ही निंदनीय बाब आहे. कारण या माजी सैनिकांनी देशासाठी रक्त सांडलेलं आहे. त्यांचा वापर राजकारणासाठी न करता खरोखर त्यांच्या रिटायरमेंटनंतर त्यांचे हक्काचं वेतन असेल, त्यांना चांगल्या पद्धतीत जगण्यासाठी त्यांनी जे आयुष्यभर कष्ट केलेले आहेत त्याचा मोबदला मिळाला पाहिजेत, अशी आमची ब्लॅक पॅन्थर पक्षाची भूमिका आहे. रयतेच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागता कामा नये अशा पद्धतीचे विचार असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विद्यापीठाच्या समोर अशा पद्धतीनं आंदोलन करणं आणि ते बी माजी सैनिकांनी करणं हे या राज्यासाठी अत्यंत निंदनीय आणि खेदाची बाब आहे. सैनिकांना भिकाऱ्यासाठी वागणूक देऊ नका अशा पद्धतीचं देखील जजमेंट सुप्रीम कोर्टाचं आहे. अशा पद्धतीनं असताना देखील फक्त तेरा हजार रुपये दिले नाहीत म्हणून त्यांचे हे फरक, त्यांचे वेतन, त्याच पद्धतीनं सातवा वेतन आयोग अशा पद्धतीचे त्यांचे जे फरक आहेत आणि आर्थिक कुचंबना करत आहेत त्या प्रशासनाचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. आणि जर वेळीच त्यांचे फरक आणि त्यांच्या मागण्या तात्काळ जर मान्य केल्या नाहीत तर आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्ष त्यामध्ये उग्र आंदोलन करणार. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी विद्यापीठ प्रशासन असेल. आणि सगळ्यात निंदनीय बाब म्हणजे या विद्यापीठ प्रशासनानं या पावसाळ्याच्या दिवसामध्ये देखील भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणीस नुसार त्यांना मूलभूत स्वातंत्र्य असताना देखील मंडप घालू दिले नाही, ही निंदनीय बाब आहे. अशा पद्धतीचं हुकुमशाही प्रशासन, या प्रशासनाचा मी जाहीर धिक्कार करतो आणि त्यांच्या तात्काळ मागण्या मान्य कराव्या अशी मी याद्वारे मागणी करतो. जय भीम, जय भारत.
विद्यापीठ प्रशासनानं माजी सैनिकांना रस्त्यावर आणलेलं आहे. कारण काय आहे तर दोन हजार एकोणीसला सातवा वेतन आयोग लागू झाला. कुलगुरू, प्रकुलगुरू, कुलसचिव या सगळ्यांनी सातवा वेतन आयोग घेतला, त्याचा फरक घेतला. पण सुरक्षा रक्षक म्हणून काम करणारे माजी सैनिक आहेत त्यांना मात्र यांनी सातवा वेतन आयोग दिला नाही. गेले सहा वर्ष हे मागणी करताय सातव्या वेतन आयोगाची फरक मिळावा म्हणून, पण त्यांना सातवा वेतन आयोग त्यांनी दिला नाही. आम्ही पाठवलं नुसतं म्हणत होते, पण प्रत्यक्षात ज्यावेळी आम्ही आंदोलनाला बसलो त्यावेळी प्रशासनानं तो पाठवला नाही हे सिद्ध झालं आणि लेखी पत्र वरिष्ठांनी दिलं की आमच्याकडे तो आलेला नाही म्हणून. आज आंदोलनाचा तेरावा दिवस, आंदोलनाचा तेरावा दिवस असूनही त्याचं गांभीर्य प्रशासनाला आलेलं नाही आणि त्यामुळे आतापर्यंत त्यांनी चालढकल केली आणि आतापर्यंत आम्ही वेगवेगळ्या मार्गाने त्यांची झोप उडेल कसं बघत होतो, पण हे निद्रिस्त प्रशासन झोप काय त्यांची उडत नाही आणि म्हणून प्रशासनाचा निषेध म्हणून आज आम्ही तेराव्या दिवशी तेरावं घातलं या प्रशासनाचा आणि निषेध केलेला आहे. आमच्यातल्या पाच लोकांनी माजी सैनिकांनी मुंडन केलेलं आहे. यानंतर तरी या प्रशासनाला लाज येते काय बघावं आम्ही म्हणतोय.
खरं म्हणजे हा सातवा वेतन आयोग शासनाकडनं पैसे यायच्या आधी सुद्धा यांच्या फंडातनं देता आले असते, कारण कुलगुरू, प्रकुलगुरू, कुलसचिव, सहसचिव या सगळ्यांचे आणि प्राध्यापकांचे दर महिन्याचे पाच कोटी रुपये हे विद्यापीठ फंडातनं देतात आणि शासनाकडनं अनु अनुदान आल्यानंतर मग त्या फंडाकडे वर्ग करतात. हीच पद्धत जर या माजी सैनिकांच्या बाबतीत अवलंबली असती तर ह्यांचा फरक केवळ तीस ते पस्तीस लाखाचा आहे आणि तेवढा हा विद्यापीठ फंडातनं देता आला असता. पण ह्या माजी सैनिकांना आणि चतुर्थ श्रेणीमधल्या सुरक्षा रक्षकांच्याकडे त्या विद्यापीठ प्रशासनाने डोळेझाक केली आणि हा फरक दिला नाही आणि त्यामुळं यांना रस्त्यावर बसावं लागलं. तेरा दिवस रस्त्यावर बसले तरी यांना निर्लज्जांना लाज नाही आणि त्यामुळं माजी सैनिकांना, या देशाची सुरक्षा करणाऱ्या लोकांना या रस्त्यावर बसून मुंडन करावं लागतं. खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलाय की माजी सैनिकांना भिकाऱ्यासारखी वागणूक देऊ नका म्हणून. आता ही भिकाऱ्याच्या पलीकडची वागणूक शिवाजी विद्यापीठाने दिली. माझे आता आव्हान आहे Maharashtra शासनाला, या रस्त्यावरनं जाणारे Maharashtra शासनाचे काही मंत्री आहेत, आमदार आहेत, पालकमंत्री आहेत, यांनी कुणीही इकडे फिरकून बघितलं नाही. माझं या Maharashtra शासनाला आव्हान आहे की हीच तुमची रीत आहे का माजी सैनिकांच्याकडे बघण्याची? विनाकारण कारगिलचा दिवस माजी सैनिकांच्यामुळं साठी म्हणून तुम्ही सन्मानाचा साजरा करणं हे नरकाश्रू ढाळण्यासारखं आहे. विनाकारण तुम्ही हे माजी सैनिकांचा सन्मान करतो असं म्हणताय आणि तुम्हीच पत्रक काढताय, परिपत्रक या Maharashtra शासनानं काढलंय की माजी सैनिकांना सन्मानाची वागणूक द्यावी. खरं म्हणजे दिव्याखाली अंधार हे Maharashtra शासनच जर माजी सैनिकांना सौजन्याची वागणूक देत नसेल तर तुमच्या परिपत्रकाची सुद्धा उद्या आम्ही होळी करणार आहे, हा इशारा आम्ही या मंत्र्यांना देऊ इच्छितो. आणि जर इथनं पुढे जर आणखीन परत हे केलं नाही, परत जर ताबडतोबीनं विद्यापीठाच्या फंडातनं दिला नाही तर आम्ही अजूनही आंदोलन तीव्र करणार आहोत. या Maharashtra शासनाच्या प्रशासनाचा आणि विद्यापीठ प्रशासनाचा सुद्धा तिरडी मोर्चा काढून निषेध करणार आहोत, हाही इशारा आम्ही देऊ इच्छितोय.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.